माझा बालेकिल्ला मजबूत, मी बाहेरसुद्धा सभा घेणार, अमोल कोल्हे यांचा विरोधकांवर हल्लाबोल. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकत्र असलेले दोन नेते पक्षातील फुटीनंतर एकमेकांवर आरोप करण्याची एकही संधी सोडत नाहीत. ajitpawar विरुद्ध खासदार अमोल कोल्हे यांच्यात कलगीतुरा चांगलाच रंगत आहे. ajitpawar विरुद्ध सुप्रिया सुळे असाही सामना होत आहे. ajitpawar पाणी प्रश्नांवरून आणि बारामतीच्या विकासावरून सुप्रिया सुळे यांच्यावर आरोप करत आहेत. त्यांनी आपण केलेल्या कामाचे श्रेय सुप्रिया सुळे घेत आहेत असा आरोप केला. त्याला उत्तर खासदार अमोल कोल्हे यांनी दिलेला आहे. व्यक्तिगत कामे कोणी केली असतील तर ती व्यक्ती खूप मोठा आहे. स्वतःच्या खिशातून अशी कामे केली नाही. जनतेच्या टॅक्समधून कामे होत असतात, परंतु त्याचे श्रेय स्वतःकडे कोणी घेत असेल तर काय करणार, असा निशाणा अमोल कोल्हे यांनी ajitpawar यांच्यावर साधला. तसेच मी बाहेरच्या मतदारसंघात सुद्धा सभा घेणार आहे, कारण माझा बालेकिल्ला मजबूत आहे, माझा मुलूकसुद्धा मजबूत आहे, असं त्यांनी म्हटलंय. अमोल कोल्हे म्हणाले की आज लोकांमध्ये जाताना आम्हाला अभिमान आहे, कारण आम्ही विचारांशी प्रतारणा केली नाही. गेली 10 वर्ष जनतेची घोर निराशेमध्ये गेली आहे. यामुळे आता राज्यात महाविकास आघाडीचे 30 ते 35 खासदार निवडून येतील. सर्वसामान्य जनता विरुद्ध भाजपशी ही लढाई आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.